नमस्कार जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक या पदाबद्दल एक महत्त्वाची जी माहिती आहे, अपडेट आहे, ती अपडेट आहे म्हणजे खूप दिवस झाले त्या अपडेटला, पण काय विद्यार्थ्यापर्यंत आणखी ती माहिती पोहोचलेली नाही आहे आणि या माहितीला धरून आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे मी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं एका तीरमध्ये दोन निशाणे मारणार आहेत. म्हणजे कसं, तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स जर केला असेल तर तो जी महानगरपालिका भरतीमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी जे पदं आहेत त्या पदासाठी सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स महत्त्वाचा आहे. सोबतच आरोग्य सेवक या पदासाठीही सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स महत्त्वाचा केलेला आहे, कंपल्सरी केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एका दृष्टिकोनातून एका तीरमध्ये दोन निशाणे मारायचे आहेत आपल्याला, तर त्याच्यामुळे सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स अत्यंत महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर या कोर्सला निग्लेक्ट करू नका. आपल्या आरोग्यसेवक या पदाबद्दल सगळी काही माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास कराळे, जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. दोन हजार तेवीसची जी सरळ सेवेची जाहिरात आली होती त्या जाहिरातीमध्ये मी पद मिळवलेलं आहे आणि याच पदाचा माझा माझ्या या अभ्यासाचा, माझ्या आतापर्यंतच्या प्रवासाचा थोडा का होईना, किंचित का होईना तुम्हाला त्याचा फायदा नक्की होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक या पदाबद्दल काय क्वालिफिकेशन आहे, पात्रता आहे, काय त्याला हे किती लागतं, त्याचा पे स्केल किती आहे, त्याची कामं काय आहेत, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, तुम्हाला त्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, हे सगळं काय मी तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, आरोग्यसेवक होणं म्हणजे फक्त नोकरी नाहीये. काय आरोग्यसेवक होणं म्हणजे फक्त काय नोकरी नाहीये, तर ज्या गावात तुम्ही आरोग्यसेवक म्हणून जाणार आहात त्या आरोग्यसेवक त्या गावामध्ये जी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रामध्ये जर गावामध्ये समजा एखादी महामारी आली किंवा काही आजारासंबंधी एखादी समस्या उद्भवली मोठी, तर सर्वप्रथम लोक हे तुमच्याकडे येत असतात आणि तिथं तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं असं काम त्यांच्यासाठी करावं लागतं, ते म्हणजे आहे आरोग्याशी निगडीत. आणि मग त्यासाठीच आरोग्यसेवक हे पद आपण ग्राउंड लेवलला जाऊन काम करत असतो, लोकांमध्ये मिसळून मिळून मिसळून काम करत असतो, त्यांच्या आरोग्यासंबंधी आपण काळजी घेत असतो, त्यांना जे त्यांच्या लोकांमध्ये जे न्यूनगंड आहेत, काही आजारासंबंधी काही अंधश्रद्धा आहेत त्या आपण दूर करण्याचं काम करतो. त्यांच्याबद्दल जे शासनाने आणलेल्या ज्या काही योजना आहेत आरोग्यासंबंधी त्या सर्व त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. तर लेक्चरला लेट न करता आपण सर्वप्रथम आरोग्यसेवक या पदाबद्दल सगळी काही माहिती घेणार आहोत आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्समध्ये तुम्हाला नेमकं करायचं काय हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी एक छोटासा प्रमोशनचा भाग, आपली महानगरपालिकेच्या येत्या काय जाहिराती आहेत महानगरपालिकेच्या, त्या जाहिरातीसाठी महानगरपालिकेची जी फास्ट ट्रॅक बॅच आहे ती लॉन्च केलेली आहे आणि ती फक्त ट्रिपल नाईन रुपीजमध्ये तुम्हाला ती अवेलेबल होणार आहे. इथं तुम्हाला परिपूर्ण असा आरोग्यसेवकचा पूर्ण कोर्स मिळणार आहे आणि आरोग्यसेवकचा जो साठ चाळीसचा क्रायटेरिया आहे तो इथं तुमचा पूर्ण केला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेची जी भरती आहे तिथंही नऊशे नव्याण्णवचा कोर्स आहे तिथेही तुम्ही परचेस करू शकता. त्यामध्ये महानगरपालिका आणि सरळ सेवा असे दोन कोर्सेस तुमच्यासाठी लॉन्च केलेले आहेत आपण. आणि इथं तुम्ही जर कन्सिडर करत असाल एखादा कोर्स तर तुम्ही याच्याकडे नक्कीच पहा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कंटेंटला सुरुवात करूया, आपल्या लेक्चरला सुरुवात करूया की आरोग्यसेवक हे पद नक्की असतं काय. तर मित्रांनो, आरोग्यसेवक हे पद नक्की काय असतं? आता अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की आरोग्यसेवक म्हणजे नेमकं काय, तो करतो काय, त्याची पात्रता वयोमर्यादा काय असतं, कामाचं स्वरूप, जबाबदाऱ्या काय असतात, पगार भत्ता पदोन्नती कुठपर्यंत होते, तयारी कशी करायची, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धत काय, तांत्रिक विषय त्याला काय असतो. मग साठ चाळीसचा जो फॉर्मॅट आहे त्या साठ चाळीसच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला चाळीस जे आहेत मार्क्स ते तांत्रिक विषयाशी निगडीत आहेत. मग काय त्यामध्ये काय काय असतं, चला आता आरोग्यसेवक हे पद, आरोग्यसेवक म्हणजे काय, गाव पातळीवर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा उपकेंद्रामध्ये काम करणारा आरोग्य क्षेत्रातील कर्मचारी आहे, ज्याचं मुख्य काम काय तर लोकांपर्यंत, जनतेपर्यंत आरोग्य सेवा आरोग्य सेवा पोहोचवणं, लसीकरण, औषधोपचार, औषध वितरण, त्यानंतर मातृ व बाल आरोग्य. ज्या आशा सेविका आहेत त्या आशा आशा सेविकेसोबत जास्तीत जास्त जसं आपलं एस डी जीमध्ये ध्येय जे गाठलेलं आहे आपण मातामृत्यू बालमृत्यू कमी करण्याचं, तिथंही आरोग्य सेवकाचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. सेवा <clears throat> सेवाग्राम पातळीवर रोग प्रतिबंधक मोहिमेअंतर्गत जनजागृती कार्यक्रम आयोजित करणं, हा पदाधिकारी ग्राम आरोग्य सेवक किंवा आरोग्य सहाय्यक किंवा आरोग्य सहाय्यक म्हणूनही ओळखला जातो. चला पुढे पाहूया. मग पात्रता काय, तर पात्रता इथे एवढीच आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचं बारावी सायन्स पाहिजे आणि तुम्ही शासन मान्य संस्थेतून, नागपूर ची जी संस्था आहे त्या संस्थेनं शासन मान्य, तिथून तुम्हाला तिथून तुम्हाला काय तर तीन अटेम्प्टमध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टर हा बारा महिन्याचा जो कोर्स आहे, म्हणजे एका वर्षाचा जो कोर्स आहे तो कंप्लीट केलेला पाहिजे. म्हणजे काय पहा, विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार ज्यांनी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचाऱ्यासाठी असणारा बारा महिन्याचा मूलभूत अभ्यासक्रम पाठ्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केलेला नसेल तर अशा उमेदवारांनी सदर प्रशिक्षण नियुक्तीनंतर तीन संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणं आवश्यक असेल. त्यानंतर पाहूया, आता हे झालं काय आरोग्यसेवक चाळीस टक्केसाठी आपला क्रायटेरिया आहे, ठीक आहे. बारावी बारावी काय विज्ञान म्हणजे काय सायन्स, ओके, आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर हा कोर्स. चला पुढे, कामाचं स्वरूप आणि जबाबदाऱ्या काय आहेत. गावातील लोकसंख्येचा आरोग्य सर्वेक्षण, थोडं मोठं करतो जेणेकरून तुम्हाला दिसेल.
हां, गावातील लोकसंख्येचं आरोग्य सर्वेक्षण करणं, लसीकरण मोहिमा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, जसं पल्स पोलिओ आहे, मिझल्स आहे, कोविड आहे, कोविड तर येऊन गेला, त्यानंतरही ज्या <clears throat> गोवर आहे, रुबेला आहे, ज्या अशा लसी असतात त्या लसीसंबंधी तुम्हाला गावामध्ये जनजागृती करावी लागते, त्यांना माहिती द्यावी लागते. गर्भवती स्त्रिया <clears throat> गर्भवती स्त्रिया जी नवजात बालकं असतात त्या बालकांची तपासणी, त्यांचं आरोग्य, त्यांच्या लसींचा जो डायग्राम असतो, जे बारा महिन्या तीन महिन्याला, सहा महिन्याला, आठ महिन्याला, नऊ महिन्याला जे लसींचं गरोदर महिला असतात त्यांचं लसीकरणाचं जे शेड्यूल असतं ते फॉलो करणं, त्यांना त्या त्यांना त्यांचं इंटिमेशन देणं, तसं सांगणं त्यांना, आणि संसर्गजन्य रोगावर नियंत्रण मिळवणं, आरोग्य शिक्षण कार्यक्रम देणं, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, ग्राउंड लेवलला त्या योजनांचं परिपूर्ण जे राबवण्याची पद्धत असते त्याची ती परिपूर्ण लोकांपर्यंत पोहोचवणं, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. <clears throat> औषध वाटप करणं, प्राथमिक उपचार देणं, डॉक्टर आणि नर्स यांना सहाय्य करणं ही त्याचं काम आहे. पगार, भत्ता आणि पदोन्नती. आता काय, आरोग्यसेवकचा अगोदरचा जो पे स्केल होता तो आहे होता <clears throat> S six लेवलचा, तो आता झालेला आहे एस नाईन लेवलचा. विद्यार्थी मित्रांनो, एस नाईन एस नाईन लेवलचा झालेला आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण की काय, शासनाला या पदासाठी या पदाला गांभीर्यानं घेणं गरजेचंच आहे, कारण की लोकांपर्यंत पोहोचवणारा शासनामधला आणि लोकांमधला आरोग्यासंबंधी जो दुवा आहे तो आरोग्यसेवक आहे आणि त्याचं काम इथं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. शेवटी काय, आपण शेवटी जीवन मरणाचा प्रश्न असतो, बरोबर आहे. जिथं जीवन मरणाचा प्रश्न येतो तिथं काय पाहायचं नसतं. सेम काय, याच दृष्टिकोनातून शासनाने यांचा पे स्केलही वाढवलेला आहे आरोग्यसेवक या पदाचा. आणि काय, आरोग्यसेवक पदाचा पगार मेट्रो सिटी, महानगर, ग्रामीण अशा भागानुसार बदलू शकतो, कारण आरोग्यसेवक पदाचा मूळ पगार जरी सारखा असला तरी <clears throat> D A, घरभत्ता, घरभाडे यामध्ये काय तफावत आढळू शकते. तरी शासन वेतनानुसार खालीलप्रमाणे वेतन मिळते. मग काय, आरोग्यसेवकाचा पगार शासन आरोग्यसेवक या पदावरील कर्मचाऱ्याला पे स्केल एस नाईन मासिक वेतन, त्या व्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता असे भत्ते देखील शासनाकडून दिले जातात विद्यार्थी मित्रांनो. आता काय, साठ चाळीसचा पॅटर्न जे बोलतो आपण तो पॅटर्न कसा आहे, मग अभ्यास काय करायचा आपल्याला, अभ्यासामध्ये असतं काय नेमकं, तांत्रिक विषय काय आहेत, मग तांत्रिक विषयाचा सिलेबस काय, चॅप्टर कुठले आहेत, वाचायचे काय, संदर्भ ग्रंथ कुठले वाचायचे, मग हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. काय तर पहा, <clears throat> मराठीला किती पंधरा प्रश्न आहेत, मराठी पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न, सामान्य आणि एकूण पंधरा प्रश्न, बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न. हा झाला साठचा पॅटर्न. आता चाळीस काय, चाळीस प्रश्न हे तांत्रिक आहेत, तांत्रिक. आता या चाळीस मध्ये तुम्हाला एस आय म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर या कोर्समधलेही प्रश्न तुम्हाला आता इथं दिसतील. ठीक आहे, तुम्ही जर कोर्स केलाय आणि त्या कोर्स जर तुम्ही शिकला आहात तर इन्स्पेक्शन म्हणजे काय, सॅनिटरी म्हणजे काय, स्वच्छता. मग स्वच्छतेसंबंधी आजकाल जशी जशी शहरं वाढत चालली तसं तसं कचऱ्यांच्या समस्या खूप मोठ्या होत चालल्यात आणि या कचऱ्याच्या कचऱ्याच्या समस्येतून उद्भवणारे जे आजार आहेत त्या आजारांना आळा घालणं, जेणेकरून काय शेवटी काय राहणीमान हे स्वच्छ असलं तर आरोग्याशी निगडीत समस्या या कमी होतात. बरोबर विद्यार्थी मित्रांनो. मग त्यासाठीच शासनाचा एक गांभीर्यानं विचारपूर्वक असा निर्णय घेतलेला आहे शासनाने. आणि काय काठिण्य पातळी मराठीची दहावी आहे, इंग्रजी दहावी आहे, सामान्य दहावी आणि गणित बुद्धिमत्ता दहावी आहे. ठीक आहे, मग मराठी इंग्लिश, मराठी इंग्रजी प्रश्नपत्रिकेचं माध्यम तुम्हाला ते पॅटर्ननुसार चेंज होत असतं. चला तयारी कशी करावी, मग काय मराठी व्याकरण तुम्हाला करायचं काय एवढं. व्याकरणाचा जो मूळ गाभा आहे व्याकरण, मग त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, त्यानंतर तुम्ही पाहाल समास, अलंकार, त्यानंतर प्रयोग, काळ, काळाचे प्रकार, वाक्य रूपांतर, वाक्य पदी, वाक्य परिस्फोट, वाक्य पदपरिस्फोट, वाक्य संश्लेषण, ठीक आहे, वाक्यविन्यास, या ज्या गोष्टी आहेत. त्यानंतर पाहिलं तुम्ही तर शब्दशक्ती, हे जे असे चॅप्टर आहेत मोजके चॅप्टर, ते मोजके चॅप्टर तुम्हाला इथे दिसणार आहेत. त्यानंतर वाक्प्रचार, तुम्ही जर इतर गोष्टीचा वापर विचार केला तर शब्दसंग्रह या चॅप्टरमध्ये तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द, त्यानंतर एका शब्दासाठी एका शब्दसमूहाबद्दल अनेक शब्द, इतर जर गोष्टी पाहितल्या त्याच्यामध्ये पक्ष्यांची, प्राण्यांची आवाज, त्यांची राहण्याची ठिकाणं, लेखक, टोपण नावं त्यांचे, त्यांचे ग्रंथ, हे सगळं तुम्हाला इथं पाहायला मिळतं. त्यानंतर म्हणी म्हणीचे अर्थ, उतार्यावरील प्रश्न, आता उतारा असेल किंवा नसेल हे सांगता येत नाही आपल्याला. इतर व्याकरण घटक, मग इतर व्याकरण घटकमध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन केलं काय असू शकतं. इंग्रजीमध्ये जनरल व्होकॅब्युलरी सेंटेन्स आहे, स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, इडियम फ्रेजेस आहेत, there meanings and uses म्हणजे त्याला कसं वापरणार तुम्ही. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन देखील असणार आहे, असेल नसेल ते त्यावेळेनुसार ठरतं, कदाचित कधी असतं कधी नसतं. चला पुढे, मग सामान्यांमध्ये काय करायचंय तर सामान्यांमध्ये आधुनिक भारताचा इतिहास, खास करून महाराष्ट्राचा इतिहास आहे, भारताचा तसेच महाराष्ट्राचा भूगोल आहे, <clears throat> अर्थव्यवस्थेवरील प्रश्न असतात, महाराष्ट्रातील समाजसुधारक असतात, महाराष्ट्राचा इतिहास आहे. सोबत काय ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन जे स्थानिक स्वराज्य संस्थेशी निगडीत ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला इथं पाहायला मिळणार. आता मग याच्यामध्ये काय आणखी एक ॲड होतं ते एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या कोर्समधून जे काही तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे त्या पूर्ण केलेल्या अभ्यासक्रमातून प्रश्नांची संख्या तुम्हाला दिसणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बुद्धिमत्ता चाचणी आहे, सामान्य बुद्धिमत्ता, आकलन आहे, यावर प्रश्न आहेत.
तर्क आधारित प्रश्न आहेत आणि गणितावर आधारित प्रश्न आहेत, अंकगणितावर. मग आता काय, तांत्रिक विषयाचा विचार केला तर तांत्रिक विषयात आपल्याला करायचं काय. आता काय आहे, तांत्रिक विषयाचा विचार केला तर तुम्हाला दहावी जे सायन्सचं पुस्तक आहे ते सायन्सचं पुस्तक तुम्हाला पाठच करून ठेवायचे, ते पुस्तक पाठच करून ठेवायचे. तिथं तुम्हाला त्याच्यातूनच प्रश्न दिसतील. दहावी प्लस बारावी म्हणलं तरी चालतं, ठीक आहे, दहावी बारावी सोबत जो एस आयचा कोर्स आहे आपला त्या कोर्समधूनही तुम्हाला प्रश्न दिसतील. मग याच्यामध्ये काय अभ्यास आहे तुम्हाला, तांत्रिक विषयात काय आपत्ती व्यवस्थापन आहे, सूक्ष्मजीवशास्त्र आहे, अनुवंशिकता आणि उत्क्रांती आहे, सजीवच्या जीवन प्रक्रिया, गुरुत्वाकर्षण, विद्युतधारेचे परिणाम, उष्णता, कार्बन संयुगे, अवकाश मोहिमा, पर्यावरण व्यवस्थापन, सोबत इथं काय कचरा व्यवस्थापनही असणार आहे. कचरा व्यवस्थापन, पर्यावरण व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन ऑलरेडी एस आयशी निगडीत हे या गोष्टी आहेत. मग काय प्राण्यांचं वर्गीकरण, पेशी विज्ञान, जैवतंत्रज्ञान, सजीव जीवन प्रक्रिया भाग दोन देखील आहे, मूलद्रव्याचं आवर्ती वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया, समीकरण, प्रकाशाचं अपवर्तन, भिंगे आणि जुन्या प्रश्नपत्रिका या आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. पुढे पाहिलं तर आरोग्यसेवक कामं काय करतो, तर प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्र हद्दीमधील गावांना किंवा विभागांना महिन्यातून दोनदा गृहभेटी देणे, विंडो टू विंडो. गृहभेटीमध्ये लोकांना संसर्गजन्य आजारावर जसे की सर्दी, ताप, डोकेदुखी, अंगदुखी या ज्या गोष्टी आहेत तिथं त्यांना काय आजारावर औषधं देणं आणि गोळ्या देणं, ठीक आहे. आवश्यक असल्यास संशयित रुग्णाच्या रक्ताचे नमुने घेणं, परीक्षणासाठी पाठवणं, महिला व बालकांना शासनामार्फत देण्यात येणाऱ्या लसींचं लसीकरण करणं आणि त्यांच्या नोंदी ठेवणं. शेवटी काय गाव पातळीवर आरोग्यसेवक जो काम करतोय त्याची एक नोंदही असणं गरजेचं आहे ना. त्या डाट्यावरून तो जो त्या ज्या नोंदी आहेत, तो जो डाटा कलेक्ट केलेला आहे आरोग्यसेवकाने, मग त्या डाटा आधारे शासन हे ठरवू शकतं की शासन कुठपर्यंत पोहोचले, शासनाने काम किती केलेलं आहे आणि त्याचा एकूण फायदा किती झालेला आहे. मग काय रोगप्रतिबंधक कामं करणं, नेमून दिलेल्या हद्द किंवा विभागामध्ये जनजागृती करणं, कुटुंब नियोजनाबद्दल जनजागृती करणं, शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवणं इत्यादी आरोग्यसेवकाची कामं आहेत विद्यार्थी मित्रांनो. मग आरोग्यसेवक या पदाबद्दल परिपूर्ण माहिती अशी मी इथे तुम्हाला दिलेली आहे. आणि एस आयचा कोर्स केला नसेल तर तुम्ही एस आयचा कोर्स करून घ्या सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्ससाठी. आणि लवकरच आपली सॅनिटरी इन्स्पेक्टर या विषयाला घेऊन एक परिपूर्ण अशी बॅच आपण लॉन्च करणार आहोत आणि ती तुम्हाला आरोग्यसेवक या पदासाठी तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टर या दोनही पदासाठी अत्यावश्यक असणार आहे, तुम्हाला ती कामी येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो इथं थांबतो. आरोग्यसेवक या पदाबद्दल माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.